जरांगेंच्या आंदोलनासाठी मुंबईमध्ये जय्यत तयारी केली जाते. मराठा आंदोलक आझाद मैदानामध्ये दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. मराठा आंदोलक किराणा घेऊन आझाद मैदानात दाखल झालेत. महिनाभर पुरेल इतकं साहित्य घेऊन आंदोलक आझाद मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. विशेष म्हणजे आझाद मैदानात जेवण बनवता येणार नाही अशी अट पोलिसांनी घातली आहे. दरम्यान आझाद मैदानात आंदोलनासाठी स्टेज उभारण्यासह विविध सुविधा देखील तयार केल्या जात आहेत. पाहूया.
आंदोलनाला परवानगी आठ तासांची, तयारी महिनाभराची. आझाद मैदानात मराठा आंदोलकांच्या राहुट्या. मराठा आंदोलक महिनाभर मुक्कामाच्या तयारीत. मुंबईतल्या आझाद मैदानात मराठा आंदोलकांचा आलेला हा ट्रक पहा. हा ट्रक आहे आंदोलकांच्या रसदेचा. मुंबईत मराठा समाजाला अवघ्या आठ तासांच्या आंदोलनाची परवानगी देण्यात आली. एवढंच नव्हे तर आझाद मैदानात अन्न शिजवायला सुद्धा परवानगी देण्यात आलेली नाही. असं असताना सुद्धा मराठा आंदोलकांचे ट्रक आझाद मैदानात पार्क होऊ लागले. आझाद मैदानात आलेल्या आंदोलकांनी महिनाभर पुरेल एवढा शिधा आणलाय. पिठापासून मिठापर्यंत सर्व काही आंदोलक घेऊन आले. गॅसच्या शेगड्या, ताटवाट्या असा सर्व सरंजाम घेऊन ते आलेत. येताना भाजीपाला सुद्धा सोबत आणल्याचं आंदोलकांनी सांगितलंय.
घेऊन आलात?
आमचं पूर्ण किराणा आहे. आम्हाला एक महिन्याचं आम्ही राशन आणलेलं आहे. हे बघा, आमचं पूर्ण माळवा आहे. हे बघा, च- तांदळाचे कट्टे आहेत. हे बघा, भोगणी आहेत, गॅसची शेगडी आहे आमच्याकडे. हे बघा, हे प्लेट आहेत. हे बघा, हे नमक आहे. हे आमचं समजा, हे बघा, हे किराणा आहे. आम्ही गावाकडून हे संपूर्ण, हे बघा, किराणा, कोथमीर, कोथमीर, वांगे, हे जे काही आम्हाला लागते सर्व किराणा आणलेला आहे.
आठ तास आंदोलनाची परवानगी दिली असताना महिनाभराची तयारी का करून आलात असा प्रश्न विचारला असता आपण आरक्षण घेण्यासाठी आल्याचं आंदोलक सांगतायत. एवढंच नव्हे तर आंदोलन करणारे आंदोलक वेगळे आणि स्वयंपाक करणारे आंदोलक वेगळे अशी विभागणी सुद्धा येताना मराठा आंदोलक करून आलेत.
जे आचारी लागतात, जे आम्ही आंदोलन करणारे आलक आंदोलन करणार, समजा अशी आम्हाला जर भूक लागली कोणाला तर आमचे आचारी इथं दोन राहणार, लगेच त्यांना स्वयंपाक बनवून रेडी ठेवणार. आलं जेवायचं आणि आझाद मैदानावर हजर व्हायचं.
पण बनवणार कुठे? मुंबईमध्ये तर तुम्ही एकदम टाउन सारख्या भागामध्ये दक्षिण मुंबईत आहात, जिथे कुठेही असे काही प्रकार करू देत नाही. तुम्ही जेवण रस्त्यावर बनवणार?
आम्ही जेवण गाडीत बनता, आम्ही इथं बनवू शकतो. आमच्याकडं गॅस आहे ना, आम्हाला काही हरकत नाही. आम्ही इथं बनता आणि आमचे दोन आचार्य आहेत. आम्हाला जर वाटल्यास आम्ही इथं बनता, नाही बनून दिलं तर आम्ही आमच्या गाडीमध्ये बनता.
manoj jarange patil मुंबईत दाखल होण्याआधी पुणे नाशिकवरून अनेक आंदोलक मुंबईत दाखल झाले. आंदोलन सुरू होण्यापूर्वी मुंबईतल्या सार्वजनिक गणपतींचं दर्शन घेऊ मग आंदोलनात सहभागी होऊ असा बेत काही आंदोलकांचा आहे.
सरकारने तिथं सांगितलं ना पाच हजार लोकांचं जे लिमिटेशन एका दिवसाची जी परमिशनची त्यांनी अट घातलेली आहे, ठीक आहे, एका जिल्ह्याला एक दिवस, असे छत्तीस दिवस जर त्यांना पाहायचं असेल तरी मराठे तयार आहेत. आम्ही कायदा कुठेही बिघडवणार नाही, कायद्याचं उल्लंघन करणार नाही. आम्ही इतर वेळी समाज बांधवांना तिथं पाच हजारांची त्यांनी अट घातली तर बाकीचे मुंबईचं दर्शन करत राहतील आणि दुसऱ्या दिवशी ते समाज बांधव जातील, तिथले समाज बांधव उठतील, परत ते दर्शनाला जातील. असं आम्ही साखळी पद्धतीने जरांगे पाटलांचं कवच म्हणून आणि समाजाच्या न्यायिक हक्कासाठी आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत.
manoj jarange patil सुद्धा लगेच माघारी जायला तयार नाहीयेत. जे मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले त्यांनी मुंबईतच राहावं असं जरांगेंनी सांगितलंय.
की पोरांनो, आपल्याला न्याय घ्यायचा आहे, शांत थंड डोक्याने काम करायचंय. मुंबई मुंबई आहे. आपलं मुख्य आंदोलन आझाद मैदानाला सुरू आहे. दुसरं ग्राउंड सरकार देईल त्या ठिकाणी निवांत जेवण खाऊन बसायचं. अडचण आली की आलेच तुम्ही, ते पाच हजार गेल्यावर तुम्ही यायचं पुन्हा, काय अडचण आहे. माझ्या समाजाला काय पाहिजे, नुसती गर्दी नाही करायची आम्हाला, तर न्याय पण घ्यायचा आहे, आडमुठपणा पण नाही करायचा. आणि मराठा समाजाच्या पोरांना आणखीन विशेष सांगतो की शासन, सरकार किंवा पोलीस बांधव जिथं पार्किंगची व्यवस्था केलेली त्या पार्किंगच्या ठिकाणी आपल्या पोरांनी मोकळ्या मनाने पार्किंग करायचं, आपण शांत डोक्याने चालायचं.
मराठा आंदोलक महिनाभराची तयारी करून आले. लगेच माघारी फिरण्याच्या मानसिकतेत मराठा आंदोलक दिसत नाहीयेत. शुक्रवारच्या आंदोलनानंतर मराठा आंदोलक काय निर्णय घेतात याकडे आता सर्वांचंच लक्ष आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.
Zee twenty-four Taas.